नमस्कार, आज आपण नारळाच्या दुधातले दूधलाडू रेसिपी पाहूया. बघा मस्त असे मी हे गोड आणि खारट दोन प्रकारचे आज गटारी स्पेशल मी हे दूधलाडू बनवलेले आहेत. मस्त असे हे दूधलाडू तुम्ही एक खारट आहेत ते मटन चिकन सोबत खाऊ शकता आणि गोड आहेत ते तुम्ही असे जे नाही खात मटन चिकन त्यांच्यासाठी ती रेसिपी आहे. तर तुम्ही दोन्ही रेसिपी ह्यामध्ये अपलोड केलेल्या आहेत, न स्किप करता पूर्ण पहा. आपण काय काय साहित्य घेतलेले आहे दूध लाडूसाठी ते पाहूया. एक अख्खा नारळ घेतलेला आहे मी, अख्खा नारळ खवून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे फोडून त्याला खवून घेतलेला आहे आणि त्याचं दूध काढून घ्यायचंय आपल्याला, नारळाचं शिरं काढून घ्यायचंय. आणि 3 कप रवा घेतलेला आहे, ह्या कपाने 3 कप म्हणजे 600 ग्रॅम रवा आहे तो. मी वजनी माप नंतर दाखवणारच आहे. वेलची पूड 1 चमचा घेतलेला आहे, दोन प्रकारचे करायचे, 1 चमच्यापेक्षा थोडी कमी वेलची पूड आहे. गूळ घेतलेला आहे, त्यासाठी जे गोड बनवायचं आहे त्यासाठी गूळ घेतलेला आहे. मग आता आपण चला वजनी प्रमाण आपण बघूया. आता आपण रव्याचं प्रमाण बघूया. आता हे खाली आता हा बाउल आहे, ह्याचं वजन आहे 73 ग्रॅम. आणि आता ह्यामध्ये रवा घालून घेऊ. रवा घातल्यानंतर त्याचं वजन किती होते ते पाहूया. आता रवा घातल्यानंतर 696 होते, म्हणजे 623 ग्रॅम हा रवा झाला आसपास. हा एवढा रवा 623, सव्वा 600 ग्रॅम, हा 1 कप रवा 200 ग्रॅम आहे. ह्याचं खाली बाउलचं वजन बघूया, ह्याचं 126 ग्रॅम आहे. आता 126 ग्रॅम ह्याचं वजन होतं, गूळ पकडून ह्याचं 300 ग्रॅम वजन झालेलं आहे. म्हणजे जवळजवळ 180 ग्रॅम एवढं किंवा 175 ग्रॅम म्हणजे 175 ग्रॅम एवढं ह्याचं गुळाचं वजन आहे. यासाठी आता आपण नारळाचं दूध काढून घेऊया, कोकोनट मिल्क बनवूया. मी हे कोकोनट मिल्क नारळाचे दूध करून घेतले. तर ह्याला एकदा घातल्यानंतर 3दा आपण ह्याला मिक्सरमध्ये फिरवून त्याचं दूध करून घ्यायचंय. अशा प्रकारे 3 वेळा ह्याला मिक्सरला घालून असं त्याचं दूध बनवून घ्यायचंय. बघा अशा प्रकारे हे नारळाचं दूध आता तयार झालेलं आहे, कोकोनट मिल्क. जेवढा आपला रवा असेल त्याच्या डबल आपल्याला हे नारळाचं दूध घ्यायचंय. म्हणजे 3 कप मी रवा घेतलेला आहे, तर 3 कपाच्या हिशोबाने 6 कप दूध लागेल. ह्या कपाने, ह्या कपाच्या हिशोबाने 6 कप एवढं दूध लागेल.
आणि आता हा नारळाचा हा चव जो उरलेला आहे तो आता काही कामाचा नाही, त्याला आता आपण झाडांना घालून घ्यायचं, खत म्हणून ह्याचा झाडाला उपयोग होईल, कारण त्याचा आपण सगळं सत्व काढून घेतलेलं आहे, सगळं त्याचं दूध काढून घेतलेलं आहे. 1 चमचा तूप घालून घेऊया, एक ते 1.5 चमचा, आणि आपण रवा भाजून घेऊया. हा 2 कप रवा थोडासा परतून घ्यायचा आहे, जास्त एकदम भाजून नाही घ्यायचा मिळत, थोडासा असा परतून घ्यायचा आहे, सोनेरी नाही होऊन द्यायचा मिळत, थोडासा तुपावर परतून काढून घ्यायचा आहे बस. बघा आता रवा आपला भाजून झालेला आहे. आता ह्याला काढून घ्यायचंय. अशा प्रकारे मी हा जो गोड लाडूचा करायचा आहे तोही मी आता भाजून घेते अशाच प्रकारे. आता आपण ह्यामध्ये 4 कप नारळाचं दूध घालून घेऊया, चवीपुरता मीठ घालून घेऊया आणि आता हे उकळवून घ्यायचंय आणि त्यामध्ये आपल्याला ते रवा, इडली रवा घालून घ्यायचा आहे. इडलीचा रवा घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. आता हे नारळाचे दूध उकळलेले आहे, त्यामध्ये हा रवा घालून घ्यायचा आहे आणि शिजवून घ्यायचंय थोडस, सगळा घालून घ्यायचा. ह्या 2 कप इडली रवा घेतलेला आहे आणि ह्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. मग त्याचे आपल्याला लाडू वळून आणि स्टीम करून घ्यायचे स्टीमर मध्ये. अशा प्रकारे याला थोडस शिजवून घ्यायचंय. बघा आता हा रवा, इडली रवा एकदम मस्त असा सुटा सुटा झालेला आहे. आता ह्याला थोडासा वेळ झाकून ठेवून मग त्याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे. आणि आता आजच्या दिवसात मध्ये आज गटारी अमावस्या आहे, त्या दिवशी आम्ही हे बनवतात आणि मटण चिकनच्या रस्त्याबरोबर हे खातात. तर आता मी हे थोडे 2 मिनिटं असे झाकून ठेवते, मग ह्याचे लाडू वळून घेते. आता आपण दुसरा प्रकारही बनवूया. आता मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये हे नारळाचं दूध घालून घेऊया. हा गोडाचा प्रकार, हा आपण जे नॉनव्हेज नाही खात माझ्यासारखे त्यांच्यासाठी हे गोड बनवून खायचे. आता ह्यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. थोडंसं दूध उकळलं नारळाचं दूध, तर मग त्यामध्ये गूळ घालून घ्यायचे. एक अर्धा चमचा एवढी वेलची पावडर घालून घेऊया. त्याऐवजी तुम्ही जिरेही घालू शकता, जिरेची पावडर. आता गूळ घालून घेते. गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालायचं. मी 1 कप घेतलेले आहे.
एक 150 ग्रॅम एवढं. हे वजनी माप दाखवलेलंच आहे, त्या हिशोबाने मी घेतलेलं आहे. आता हे मिक्स करत जायचंय. गूळ पूर्ण विरघळवून घ्यायचंय आणि उकळी आली की आपल्याला त्यामध्ये इडली रवा घालून घ्यायचा आहे. इडली रवा थोडासा परतून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे थोडासा तुपावर. तूप जास्त लागत नाही, एक एक चमचा एवढा छोटा भाजण्यापुरती घालायचे, पुन्हा तूप नाही घालायचे. जास्त तूप घातले तर लाडू सुटे पडतील. आता ह्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये हे रवा, इडली रवा घालून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे मिक्स करून त्याला घट्ट थोडस होईपर्यंत, म्हणजे आपल्याला लाडू वाळता येतील त्या हिशोबाने त्याला घट्ट करून घ्यायचंय आणि शिजवून घ्यायचंय. आणि हा रवा पूर्ण असा ह्यामध्ये शिजला जात नाही, जेव्हा आपण लाडू उकडतो तेव्हा त्याला पूर्ण शिजवून घ्यायचंय. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मस्त असे माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. अगदी सोप्या रेसिपी असतात माझ्या, तुम्ही त्या नक्की बघा. मस्त असे आता हे त्याला पूर्ण कोरडं करून घ्यायचंय. थोडस ह्याचं नारळाचं जे दूध आहे कोकोनट मिल्क, ते थोडं घट्टसर होईपर्यंत त्याला थोडं शिजवून घ्यायचंय अशा प्रकारे. बघा आता हे घट्ट झालं. आता ह्याला थंड झाले की थोडस, जास्त थंड नाही, थोडस गरमागरमच थोडस याचे मग लाडू वाळून घ्यायचे. बघा आता हे मस्त असं हे घट्ट झालेलं आहे. मी हा लाडूचा करंडा घेतले, इडलीचं भांड, त्यामध्ये हा करंड्याचा साचा असतो, हा लाडूचा ही प्लेट असते आणि त्यामध्ये मी आता हा पाणी घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडस लिंबू घालून घेतलेलं आहे. लिंबू यासाठी की तळाला ते क्षार होऊ नयेत म्हणून त्याच्या बेसला, म्हणून मी ते लिंबू घालून घेतलेले पाण्यामध्ये. आणि त्या जाळीला मी थोडस तूप लावून घेतलेले. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. बघा असे असे छोटेसे वाळायचे, कारण ते फुलल्यानंतर थोडे मोठे होतात. बघा अशा प्रकारे सगळे मी वाळून घेते. थोडस गरम गरमच वाळायचे.
हे आता लाडू वाळून झालेले आहेत. आता हे करंड्यामध्ये घालून स्टीम करून घेते. आता ह्या करंड्याला मी तूप लावून घेतलेलेच आहे. त्यामध्ये आता हे घालून घेते स्टीमर मध्ये आणि करंडाही म्हणतात त्याला मराठीमध्ये, लाडूचा करंडा. आणि अशा प्रकारे सगळे मी आता हे उकळून घेते. एक 15 ते 20 मिनिटं मध्यम आचेवर ह्याला उकळून घ्यायचे. आता झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं उकडून घ्यायचे. आता हे गोडवाले आहेत त्याचे पण आपल्याला लाडू वाळून घ्यायचे अशा प्रकारे. हे मी बनवून घेते आणि उकडून घेईल. हे मस्त असे हे दूध लाडू तयार आहेत, शिजले मस्त. आता हे गोडवर सुद्धा 15 मिनिट उकडून घ्या. बघा आता हे पण आपले गोडेवाले पण आता तयार झालेले आहेत. दूध लाडू, नारळाच्या शिऱ्यातले लाडू हे पण तयार झालेले आहेत. आता आपण त्याला आता काढून घेऊया. बघा मस्त असे हे दोन्ही प्रकारचे लाडू मी बनवून घेतलेले आहेत. थोडेसे वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत व्हिडिओमध्ये दाखवण्यापुरती. बघा हे गोडवाले, हे खारटवाले, हे दोन प्रकारचे मी बनवलेले आहेत. तुम्ही हे असेच खाऊ शकता आणि हे मटन चिकन सोबत, रस्स्यासोबत खाऊ शकता किंवा चहात पण खाऊ शकता.